हरिओम. हस्तमुद्रा चिकित्सा ह्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या आधीच्या भागांमध्ये आपण ध्यानमुद्रा, ज्ञानमुद्रा, पृथ्वीमुद्रा, आकाशमुद्रा या मुद्रांचा अभ्यास केला होता. हाताच्या बोटांची विशिष्ट पद्धतीने हालचाल केल्यानंतर जी मुद्रा बनली जाते त्याला मुद्रा असं म्हटलं जातं आणि त्या पद्धतीने जी चिकित्सा केली जाते त्याला हस्तमुद्रा चिकित्सा असं म्हटलं जातं. आजच्या भागामध्ये आपण अभ्यास करणार आहोत शून्य मुद्रेचा. तर शून्य मुद्रा ही कानांच्या विकारासाठी अतिशय उपयोगी आहे. आत्ताच्या काळामध्ये मोबाईलच्या अतिवापरामुळे कानाला धडे बसणं, कानातून आवाज येणं, कानामध्ये संसर्ग येणं, कानातून पाणी येणं किंवा ऐकायला कमी येणं अशा विकारांमध्ये खूप वाढ झाली आहे. तर यामध्ये ह्या मुद्रेचा आपल्याला खूप चांगला उपयोग होऊ शकतो. किंवा प्राथमिक अवस्थेतील थायरॉईड ह्या विकारांमध्ये हाडे ठिसूळ होतात त्यासाठी किंवा हिरड्यांच्या मजबूतीसाठी सुद्धा तुम्ही ह्या मुद्रेचा अवश्य उपयोग करायचा आहे. तर ही मुद्रा करायची असताना आपण सुखासनामध्ये बसायचं आहे. ही मुद्रा जास्तीत जास्त अगदी 1 तास सुद्धा तुम्ही करू शकता. त्यापेक्षा कमी वेळ केली तरी चालू शकते, पण जास्त उपयोग करायचा असेल त्यावेळी तुम्ही ही मुद्रा 1 तास करायची आहे. वृद्ध लोकांमध्ये कानाच्या विकारांमध्ये ह्या मुद्रेचा खूप चांगला उपयोग होत असतो. तर ही मुद्रा करताना काय करायचं आहे, तर आपल्या हाताचं जे मध्यमा हे बोट आहे ते आकाश तत्वाचं प्रतीक आहे आणि अंगठा हे जे आहे ते अग्नितत्वाचं प्रतीक आहे. मध्यमा हे आकाश तत्वाचं प्रतीक आणि अंगठा जे अग्नितत्वाचं प्रतीक आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण आकाश तत्वाचं जे प्रतीक आहे ते अग्नितत्वाच्या मुळाशी आणायचं आहे, म्हणजे अंगठ्याच्या मुळाशी आणायचं आहे आणि अग्नितत्वाने हलकाच त्या तत्वावरती दाब द्यायचा आहे. अग्नितत्वाच्या साहाय्याने आकाश तत्वावरती दाब द्यायचा आहे. त्यावेळी तुमची बाकीची बोटे सुद्धा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आकाश तत्व हे अग्नितत्वाच्या मुळाशी आणायचं आहे आणि अग्नितत्वाच्या साहाय्याने आकाश तत्वावरती दाब द्यायचा आहे. म्हणजे मध्यमा बोट हे अंगठ्याच्या मुळाशी आणायचं आहे आणि अंगठ्याने ह्या तत्वावरती दाब द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही जी केली जाते त्याला शून्य मुद्रा असं म्हटलं जातं. ह्या मुद्रेच्या साहाय्याने तुम्ही कानाचे विकार आणि इतर विकारांवरती तुम्ही निश्चितच मात करू शकता. तर तुम्ही ह्या हस्तमुद्रा चिकित्सांचा नियमित अभ्यास करा आणि औषधमुक्त जीवन जगण्याचा प्रयत्न करा. माझा एपिसोड आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या नवीन एपिसोडसाठी मला प्रतिसाद द्या. धन्यवाद.